उल्हासनगरमधील सामाजिक कार्यकर्त्या आणि वकील सरिता खानचंदानी यांनी आज सकाळी इमारतीवरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत त्या गंभीर जखमी झाल्या होत्या आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्या आत्महत्येचा व्हिडिओही समोर आता आलाय. ही घटना आज सकाळी उल्हासनगर शहरातील रोमा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये घडली. सरिता खानचंदानी यांनी त्यांच्या इमारतीवरून खाली उडी मारली. त्यांना तातडीने डोंबिवली येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. सरिता खानचंदानी या हिराली फाउंडेशनच्या संस्थापक होत्या. त्यांनी पर्यावरण संवर्धन, ध्वनी प्रदूषणाविरोधी जनजागृती आणि सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. डीजेच्या आवाजावरील बंदी आणि प्रदूषणासंदर्भात त्यांनी उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल केल्या होत्या. त्यामुळे या नेहमीच चर्चेत होत्या. या घटनेमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. त्यांच्या निधनाने सामाजिक वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे.